मुंबई बँक संचालकपदी नियुक्ती झाल्यानंतर तेजस्वी घोसाळकर यांनी भाजप नेते प्रवीण दरेकर यांचे आभार मानले. सोबत यावेळी त्यांनी नियुक्तीच्या निर्णयाकडे राजकीय नजरेतून पाहणं चुकीचं असल्याचं म्हणत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला आरसा दाखवला. राजकीय पक्षाचे जोडे बाजूला ठेवून काम करणं हाच सहकार धर्म असल्याचं देखील घोसाळकर यांनी म्हटलंय. मुंबई बँकेच्या संचालकपदी नियुक्ती झाल्यानंतर आज त्यांनी सोशल मीडियावर एक पोस्ट करत दरेकरांसह सर्व संचालक मंडळाचे आभार मानले. सोबतच लवकरच uddhav thackerayंची भेट घेणार असल्याचं सुद्धा तेजस्वी घोसाळकर म्हणाल्या. कुठल्याही पक्षात जाण्याचा विचार नाही असं त्यांनी म्हटलंय. बँकेच्या संचालक पदात राजकारण आणू नये असं देखील तेजस्वी घोसाळकर म्हणाले.
नाही, कारण हे एक वर्षापासून चालूच होतं. मध्ये दरेकर साहेबांना पण मी फोन केला होता, माझे सासरे घोसाळकर साहेब यांनीही फोन केला होता आणि त्यांनी सांगितलेला प्रयत्न चालू आहेत आणि लवकरात लवकर करतो आणि त्यांनी ते काल केलेलं आहे. तर ह्याच्यामध्ये मला असं वाटत नाही की राजकारण असेल आणि राजकारण आणावं.